कर्जत तालुक्यात आज पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. मात्र त्या चक्रीवादळात तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांच्या घरांचे तसेच झाडे कोसळून नुकसान झाले आहे. उद्या लोकसभा निवडणुकीचे मतदान असून अवकाळी पावसामुळे मतदानाचा टक्का घसरला जाण्याची शक्यता निर्माण झाल्याने निवडणूक लढवीत असलेल्या उमेदवार यांच्यात धाकधूक निर्माण झालेली आहे. सध्या अवकाळी पाऊस सर्वत्र शेतकऱ्यांची त्रेधा तिरपीट उडवत आहे. या वादळी पावसाने आज सलग दुसऱ्या दिवशी हजेरी लावली. काल माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी तब्बल 1 तास हजेरी लावून उकाड्याने त्रस्त झालेल्या पर्यटकांना आनंद दिला. त्याचवेळी कर्जत तालुक्यात काही ठिकाणी त्या अवकाळी पावसाची रिपरिप रात्री सुरू होती. आज सकाळपासून वातावरणात प्रचंड उष्मा होता आणि त्या सायंकाळी वादळी वाऱ्याला सुरुवात झाली आणि नंतर पाऊस सुरू झाला. कशेळे परिसर तसेच आंबिवली परिसर तसेच खांडस परिसरात सायंकाळी पाऊस झाला. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.